राज्य ऑटो रिक्षा संयुक्त कृती समितीची बैठक जिल्हा हमाल पंचायत येथे झाली. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप, कृती समितीचे राज्य सरचिटणीस नितीन पवार, हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, कार्यकारी सदस्य विलास कराळे, लतीफ शेख, सुधाकर साळवे, अशोक गायकवाड, नासिर खान आदी उपस्थित होते. रिक्षा दुरुस्ती किंवा योग्यता प्रमाणपत्र वाहनांनी वेळेवर घेतले पाहिजे ही बाब तत्वतः मान्य आहे. मात्र ते घेतले नाही म्हणून झालेला रोज 50 रुपये दंड ही फार मोठी रक्कम आहे. तरी केंद्र सरकारच्या मूळ परिपत्रकाला तूर्त स्थगिती मिळावी अशी मागणी यावेळी अविनाश घुले यांनी केली. यावर आमदार संग्राम जगताप यांनी याबाबत आपण लवकरच मुंबई येथे रिक्षाचालक संघटनेची बैठक घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर याबाबत शासनाकडे दंडाची अट रद्द करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. तर आपल्या हक्कासाठी लढा उभारावा लागेल असे यावेळी बोलताना नितीन पवार म्हणाले. तसेच याबाबत आमदार संग्राम जगताप आणि अविनाश घुले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्तरावर प्रयत्न करावे लागतील असेही पवार यांनी नमूद केले. याप्रसंगी अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
तर काय नाही, उलट अवसान घातच होते ते. तुम्ही आता आमची विनंती अशी आहे की याच्याबद्दल एक आता 4 नंतर आचारसंहिता संपेल 2 दिवसात, त्याच्याबद्दल एक तातडीने मीटिंग लागली पाहिजे.
लावू आपण.
राज्याचं प्रश्न तुम्ही सोडवाल.
नाही नाही, आता तुम्हाला अपडेट देतील ना, तात्याला देईल ना मी तुला.
जो राज्याला फायदा होईल.
हो, नाही नाही, करू आपण.
नगरचा इतिहास आहे, अण्णांच्या टायमाला पण बरेचसे निर्णय इथून राज्यात लागू झालेले आहेत बरेचसे.
इथून राज्य लावू तसं.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.